नमस्कार, मी किरण सांगे स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमचा दिवाळी फराळचा जो काही व्लॉग आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि माझ्यासोबत आज अजून एक व्यक्ती असणार आहे, ते म्हणजे माझी जाऊबाई म्हणजे ताई सविता सांगे.
नमस्कार.
तर त्यांच्याकडून आपण आज चकली बनवायला शिकणार आहोत. तर चकली खूप छान पद्धतीने बनवते ताई. तर मग आता कसं झालंय, आमची मिक्स फॅमिली आहे आणि सगळे जॉबला जातात. मी पण वर्क फ्रॉम होम करते, ताई पण आरोग्य विभागात कामाला आहे आणि मिस्टर वगैरे सगळे जॉबला जातात. तर दिवाळीच्या पहिले जे दोन दिवस मिळतात ना, तेव्हा आम्ही जो काही फराळ आहे तो पूर्ण करतो. तर मग आज आम्ही घेतला आहे चकल्यांचा बेत. म्हटलं की क्लासला पण सुट्ट्या आहेत, काही काम नाही आहे, तर मग व्लॉग करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर व्लॉग कंटिन्यू नक्की बघा. तर आपण बघा चकलीचं पीठ घेतलेलं आहे. ताई, या चकलीच्या पिठात आता काय काय टाकायचंय सगळ्या व्ह्युअर्सला, माझ्या फ्रेंड्सला सांग.
आता हे रेडीमेड पीठ आहे. ऍक्च्युली आम्ही प्रत्येक वर्षी घरी बनवतो, पण आज जरा मध्ये किरणला पण बरं नव्हतं आणि मलाही वेळ नाही, तर त्यामुळे आम्ही ते रेडीमेड पीठ आणलेलं आहे गृह उद्योगाकडनं. तर आता त्याच्यामध्ये खरं तर काही मिक्स करत नाही, पण मला माझ्याप्रमाणे जर चकल्या बनवायच्या आहेत तर त्या पिठामध्ये थोडंफार मी ओवा, जिरं वगैरे असं टाकून अजून त्या चकल्यांचा स्वाद वाढेल अशा प्रकारे मी ह्या चकल्या बनवणार आहे. मी चकली एक्सपर्ट नाहीये, घरासाठीच बनवते.
एक्सपर्ट नाहीये, फक्त घराची एक्सपर्ट आहे.
<laughs> फक्त माझ्या घरासाठी, सगळ्या फॅमिली मेंबरसाठी बनवते, पण छान स्वादिष्ट बनवते आणि प्रत्येक वर्षी छानच होतो फराळ. असं कधी असं वाटलं नाही. पण हे कुठलीही गोष्ट बनवायची म्हणलं एक टास्कच असतो लेडीजसाठी. तर खूप आवडलं, छान झालं तर बरं वाटतं. एवढी मेहनत घेऊन जर थोडंफार हे झालं तर आपल्यालाच वाईट वाटतं, तो फराळ संपत नाही तोपर्यंत, बापरे हे माझ्याकडनं छान झालं नाहीये.
आणि ताईचा जो आहे तो कॅमेरा समोरचा फर्स्ट टाइमच आहे, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या.
<laughs> या
तुम्ही समजू शकताय की कॅमेरा समोर डायरेक्ट बोलणं किती अवघड असतंय ते. तुम्ही जर गृहिणी असाल तर हे नक्कीच समजू शकणार आहात. ओके, तर आता यामध्ये ताईने जे बनवलेलं आहे मिश्रण ते आपण टाकूया.
ओके. हा,
यामध्ये काय काय टाकलंय?
आता मी रेडीमेड पिठामध्ये सर्व मिक्स आहे, पण तरी पण अजून चकल्यांचा स्वाद वाढावा म्हणून मी त्याच्यामध्ये जिरं, ओवा, आपली लाल पावडरवाली मिरची टाकली आहे, थोडी धने पण टाकले, त्याने चकल्यांचा स्वाद छान येतो. आणि मग मी मीठ पण घातलं आणि पाणी घालून थोडं मिक्सरला लावलं, म्हणजे आपण ते लसूण चटणी वगैरे होते त्याप्रमाणे ही पेस्ट झालेली आहे. बघा तुम्ही बघू शकता, अशी पेस्ट झाली आहे.
आता ही पेस्ट यात टाकायची ना.
हा, आता ही थोडी मी गरम पाण्यामध्ये, कारण त्याच्यात हा सॉरी आणि त्याच्यात मी लसूण पण घातलेला आहे, अजून टेस्ट वाढावी म्हणून छान अशा चट चटपटीत चकल्या होतील अशा.
तर मी त्याच्यात लसूण घातलाय, पण तो लसूण आपण डायरेक्ट घातला तर थोडा स्मेल येऊ शकतो, म्हणून मी जरा गरम पाण्यामध्ये त्याला बॉईल करून घेणार आहे. म्हणजे तो पूर्ण अर्क पण त्याच्यामध्ये उतरेल आणि पूर्ण चकल्यांना पण त्याचा स्वाद लागेल. मी थोडं पाणी घेतलंय कारण चकलीच्या पिठासाठी एकदम नॉर्मल कोमट पाणी घ्यायला लागतं, पण आता हे डायरेक्ट कोमट पाण्यामध्ये एवढं त्याचं हे उतरणार नाही अर्क, त्याच्यासाठी मी थोडं गरम पाण्यामध्ये ते बॉईल करून घेईल, पण तेही थंड झाल्यावरच मी मिक्स करणार आहे.
यामध्ये आता गरम तेल टाकलंय. किती टाकायचं ताई यामध्ये तेल?
अजून हा याच्यामध्ये मी माझा सगळं अंदाजानुसार असतं, असं मोजून काहीच नसतं. मी सगळे हे अंदाजानेच घेते. तेल असू दे किंवा चकलीची भाजणी वगैरे पण करायची असली ती पण अंदाजेच असते. खरं तर वाटीने मोजून वगैरे करतात बायका, पण मी माझ्या सासूबाईकडनं शिकलेले सर्व अंदाजेच घेते. समजा आपल्या अंदाजे जर चार आपल्या छोट्या वाट्या जर तांदूळ असेल तर त्याच्यामध्ये मी दोन वाट्या चण्याची डाळ घालते, त्याच्यानंतर मी पाऊण वाटी मूग डाळ घालते, उडीद डाळ घालते, साबुदाणाही घालते, पोहेही घालते, जिरं, धने हे सर्व थोडं थोडं धुवून चांगलं सुकवून, सुकल्यानंतर मग ते थोडं फ्राय फ्राय करायचं नॉर्मल थोडं, कारण त्याची चांगली म्हणजे दळायला दिल्यानंतर पीठ व्यवस्थित पडलं पाहिजे त्याप्रमाणे.
अच्छा, म्हणजे फ्राय केल्यामुळे पीठ जास्त पडतं.
कुरकुर हा नाही कुरकुरीत होतं ना, मग त्याला ओलावा राहत नाही.
ओके. अच्छा.
हा मग ते काय मॉइश्चर त्याच्यात असेल ते सर्व हे केल्या, थोडं थोडं गरम केल्यामुळे ते सर्व हे होतं, कुरकुरीत होते.
ओके. तर यामध्ये तेल म्हणजे ते ओढेल तेवढं आपल्याला घ्यायचंय
हा आता मी अंदाजे सर्व पिठाला असं व्यवस्थित मिक्स होईल असं दिसेल याप्रमाणे तेल घालायचं आहे, तेही मी अंदाजेच घालते आणि ते सर्व तेल मिक्स करून पूर्ण पिठाला लागेल असं हे करून घेते.
पूर्ण, म्हणजे त्याचं मिक्सचर एक करून घ्यायचंय.
हा हा पण गरम आहे त्यामुळे तुम्ही काहीतरी घ्या हातामध्ये.
फक्त गरम तेल, उकळतं तेल,
आता मी घेतलेले आहे आपला भात्या आहे, तुम्ही काही घेऊ शकता, हा करू नका, गरम असतं कारण ते आपल्याला एकदम तेल बॉईल करूनच घ्यायचंय, त्याने चकली अजून कुरकुरीत होते.
म्हणजे डायरेक्ट हाताने मिक्स करू नका, एकदम उकळतं तेल घ्यायचंय.
हा उकळतं तेल घ्यायचंय, पण सांभाळून टाका, हातावर वगैरे पडलं नाही पाहिजे, चटका लागू शकतो. आपण लसूण, ओवा, जिरं, थोडे धने, लसूण, ओवा, जिरं, थोडे धने, लाल तिखट आणि थोडं मीठ घालून जे मी मिक्सरला पेस्ट केलेली होती ती थोडं पाणी बॉईल करून त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते पाणी आता कोमट झालेलं आहे. आता कोमट पाणी पूर्ण मी पिठाला लावून घेणार आहे ही पेस्ट. हम्म
ओके, म्हणजे ही पूर्ण पेस्ट टाकायची आपल्याला, म्हणजे करतानाच तेवढी करायची.
हा पूर्ण टाकायची, कारण हा करतानाच आपल्याला जेवढी लागेल त्याच अंदाजे घ्यायची, खूप बनवायची नाही, कारण ऑलरेडी हे रेडीमेड पीठ आहे, याच्यामध्ये सर्व त्यांनी मिक्स केलेलंच असतं, पण तरी अजून थोडा स्वाद वाढावा म्हणून मी त्याच्यात टाकलंय हे सर्व मिश्रण बनवलंय.
म्हणजे त्या पिठामध्ये आम्हाला असं थोडं कमी वाटत होतं, जो चकलीचा स्वाद असतोय तो येत नव्हतो, त्यासाठी मग आम्ही ऍड करतोय.
हा हा तो वाटा हा हा
जर तुम्हाला रेडीमेड चकलीचा जर स्वाद तसा येत असेल तर तुम्ही नाही ऍड केलं तरी चालेल.
तर चालेल. ओके.
ओके, तर हे व्हिडिओ करण्याचं अजून एक कारण हे पण आहे की मी नेहमी तुम्हाला सगळ्यांना सांगत असते की एक पाऊल पुढे टाका, म्हणजे हिंमत करा. कॅ आता बघा ताईला सुद्धा कॅमेरा समोर बोलण्याची सवय नाहीये, फर्स्ट टाइमच ती करते, बट तिने हिंमत केली तर तिला जमतंय. तर यातून मला हेच मोटिवेशन द्यायचंय तुम्हाला सगळ्यांना की तुम्ही पण जर विचार केला की समजा एखादं तुम्हाला cooking चॅनल वगैरे चालू करायचं असेल तर ते तुम्ही चालू करू शकता. जर तुम्हाला एखादी स्किल शिकवता येत असेल, cooking मध्ये स्वयंपाक चांगला येत असेल जसं की ताईला येतो, तर cooking चॅनल जो आहे तो तुम्ही चालू करू शकताय. आणि एकदा म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा जेव्हा बोलाल ना तेव्हा कॅमेरासमोर बोलण्याची भीती वाटेल, पण एकदा जेव्हा आपली भीती निघून जाते ना तेव्हा आपण कॅमेरासमोर एकदम फ्रँकली बोलू शकतो. माझ्या पण सुरुवातीच्या व्हिडिओज तुम्ही बघू शकतात की मी किती अडकत अडकत बोलायची, अक्षरशः पाठांतर करून मी बोलायची. बट आता जे आहे तो माझा जो काही कॉन्फिडन्स आहे तो वाढलेला आहे आणि भीती कमी झाली आहे. तर या व्हिडिओच्या मार्फत मला हा पण एक तुम्हाला मेसेज द्यायचा आहे सगळ्या माझ्या मैत्रिणींना की तुम्ही एक पाऊल पुढे टाकलं तर तुम्ही काहीतरी करू शकताय. ठीक आहे, तर आता चकली बघा ताई या प्रकारे पीठ पूर्ण ते मळून घेतेय. जे आपण ताईने ते लाल पाणी तुम्हाला जे काही दाखवलं ते ऍड केले. काय होतं ताई ते? <laughs> मला चकली अजिबात येत नाही हा का.
पेस्ट बनवले
<laughs>
पेस्ट बनवलेली होती मी, ती पूर्ण अशी मिक्स करून घेत आहे.
ओके,
म्हणजे आता ही मिक्स झाल्यानंतर मी ते कोमट पाणी हळूहळू थोडं थोडं घालून आणि पीठ मी ते मळू शकते असं. आता काय झालेलं आहे, माझं हे भांड झालेलं आहे छोटं, परात पीठ आहे जास्त.
आणि पीठ झालंय जास्त.
आता मी मला ते कशात तरी मोठ्या याच्यात आधी घ्यावं लागेल, तेव्हा मी व्यवस्थित ते पीठ भिजवू शकते चकलीचं.
बरोबर, आपण काय करूया हे दोन जागेत डिवाइड करून घेऊया, म्हणजे मग मळता येईल.
हम्म. आता बघा मी थोडं थोडं पाणी घालणार आहे. ते कसं चकलीचं एकदम पातळही नाही झालं पाहिजे, नाहीतर त्या चकल्या तुटतात किंवा तेलामध्ये तुटतात आणि व्यवस्थित येत नाही, त्याच्या तुकडे पडतात.
तुकडे पडतात त्याचे तेलाचे.
नाहीतर कधी कधी काय होतं का त्याच्यामध्ये तेल खूप राहतं आणि ती मऊच राहते. ती तेलात टाकल्यानंतर तळल्यानंतर कुरकुरीत झाली पाहिजे चकली ऍक्च्युली, पण ती वरनं कुरकुरीत दिसते, पण ज्या वेळेला आपण खायला जाणार तर ती आतून नरम असते. अशी चकली झाली नाही पाहिजे, त्याच्यासाठी हळूहळू व्यवस्थित ते पीठ भिजवणार आहे.
ओके, म्हणजे चकलीसाठी कुरकुरीत होण्यासाठी टिप काय आहे परत एकदा रिपीट कराल का?
हा, कुरकुरीत होण्यासाठी तर पीठ असं एकदम मऊ पण नाही झालं पाहिजे, एकदम घट्ट पण नाही झालं पाहिजे.
ओके
हा, मीडियम ते पीठ राहिलं पाहिजे, म्हणजे चकली कुरकुरीत होते.
ओके
हम्म त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घालूनच पीठ भिजवायचं, एकदम जर तुम्ही टाकाल आणि कसं असतं जेव्हा ते हा हातावर घेऊन अंदाजे टाकायचं.
ओके, म्हणजे असं हातावर घेऊन टाकायचं.
जेव्हा आम्ही घरची भाजणी बनवतो त्यावेळेला आपल्याला अंदाज असतो, पण हे पहिलेच वर्ष आहे आणि रेडीमेड आहे हे पीठ, तर मी ही जरा घाबरून घाबरूनच पाणी टाकते, कारण काय होतं कधी त्या पाण्या पाणी सुटतं त्या पिठाला आणि ते पातळ होऊ शकतं.
आणि रेडीमेड पिठाचा मेन म्हणजे आमचा हा पहिलाच अनुभव आहे.
हा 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 आणत नाही.
रेडीमेड पीठ कधी आणत नाही आम्ही.
हा, पण आता त्याच्यामुळे मी ही जरा घाबरून घाबरूनच हे करते. त्याच्यामुळे मी जेव्हा भिजवते आता हे पीठ, तर हे थोडं घट्टच ठेवणार आहे. म्हणजे थोडा पंधरा वीस मिनिटांनी मी बघेल का त्याला काही पाणी सुटतंय का, ते थोडं मऊ होत चाललंय का, मग असा काही प्रकार व्हायला नको म्हणून मी भिजवताना ते आधी घट्टच ठेवणार आहे पीठ. आणि जर ते तसं काही झालं नाही तर मी परत थोडं पाणी टाकून त्याला थोडं नॉर्मल मऊ करेल. म्हणजे एकदम मऊ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही. एकदम घट्ट केलं तर मग त्याची चकली खाली पडत नाही. हे बघा, हे मी दोन परातींमध्ये वेगवेगळं करून भिजवलं आणि नंतर दोन्ही एकत्र केलं आणि इथे एकत्र करून एकजीव केलं, तर त्याचं दोन किलोचं एवढा मोठा हे झालेला आहे. हे बघा गोळा, एवढ्या आम्हाला आता चकल्या बनवायच्या आहेत.
चकल्या बनवायच्या आहेत
<laughs>
आणि या चकल्या सगळ्या रेडी झाल्या की मग तुमच्यासोबत नक्की पूर्ण टोटल क्वांटिटी किती झाली शेअर करणार आहे आम्ही.
शेअर करू. हा, आणि दिवाळीच्या आधीचे दोन दिवस असेच बिझी असतात, चकल्या शंकरपाळी सगळे बनवण्यासाठी.
आता
आणि प्रत्येका प्रत्येकच स्त्री बिझी असते, <laughs> हाऊस वाईफ पण, जॉब करणारी पण.
काम करणारी पण आणि हाऊस वाईफ पण.
प्रत्येक जी लेडीज आहे त्यांच्यासाठी दिवाळी फराळ घरी बनवणं, घरी बनवलं तर चांगलंच <laughs> बनवायचंय.
तुम्ही तुम्ही काम करा नाहीतर घरकाम करा, तुम्हाला फराळ बनवायचंच आहे. तर बघा या पद्धतीने आपण पीठ जे आहे ते बनवून घेतलंय. तर आम्ही आता चकल्या करून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने होणार आहे.
बघा तुम्ही, किरण मॅडम चकली बनवत आहे, पण त्या एवढ्या स्लो बनवत आहे का चकली त्यांना येत नाहीये.
<laughs> चकली जमतच नाहीये मला.
जिथं एक किंवा दोन तासाचं काम आहे त्यात बहुतेक किरण मॅडमनी जर सगळ्या चकल्या बनवल्या तर उद्या सकाळ नक्की होणार.
उद्या सकाळ दोन किलोच्या चकल्या करायला उद्या सकाळ होणार आहे.
आणि त्याच्यासाठी मला तळायला आणि तेवढाच वेळ उभं राहावं लागणार आहे जोपर्यंत मॅडम चकल्या काढत आहेत. आणि असा प्रकार होतोय, चकली येत नाही आणि मॅडम कडनं तुटते. <laughs> हा,
पूर्ण गोल चक्री येत नाहीये. असं म्हणतात ना की प्रत्येक स्त्री परफेक्ट नसते, तशी मी कामात जरी परफेक्ट असली तरी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये परफेक्ट नाहीये. या गोष्टींमध्ये मला सगळ्यांची जी काही आहे ती मदत लागते, पण शिकायचा प्रयत्न करते. <laughs> अशा पद्धतीने मी ज्या एवढ्या चकल्या केलेल्या आहेत याच्यापेक्षा जास्त तर काय मला जमत नाहीये.
आणि ह्या बघू शकता किती छान झालेल्या आहेत. <laughs>
आणि तेल तापलंय ऑलरेडी, कधीच तापलंय तेल, पण माझ्या चकल्या ज्या आहेत त्या रेडी नव्हत्या आणि आम्हाला एवढ्या पिठाच्या चकल्या ज्या काही आहेत त्या करायच्या आहेत. बघूया, let's see कशा चकल्या होत आहेत. तर ताई आता हे तेलाबद्दल सांग जरा की कसं
चकल्या बनवताना तेल गरम होऊ द्यायचं चांगलं आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण चकल्या तेलात घालू तेव्हा गॅस मिडियम ठेवायचा. पण तळण्याच्या आधी तेल एकदम गरम झालं पाहिजे आणि ते चेक करण्यासाठी आपण कसलं तरी एक असं हे घ्यायचं पिठाचा गोळा वगैरे आणि तो चेक करायचं तेल चांगलं गरम झालंय का. ज्या वेळेला हे तेलातून असं वर येईल तर समजायचं तेल चांगलं गरम झालेलं आहे. तुम्हाला तेलामध्ये दिसत असेल कारण ऑलरेडी आमचे शंकरपाळे बनवून झालेले आहे.
ते शंकरपाळे ओवा जिऱ्याचे असे ते खारे शंकरपाळे बनवलेले आहेत आम्ही. त्याचं काही तेल होतं आणि मी त्यात अजून ऍड केलं. आणि जास्त पण तेल घ्यायचं नाहीये, जास्त जर तेल घेतलं तर चकल्या तेलात घातल्यानंतर त्याला जरा फेस येतो आणि मग तो फेस वरती आल्यामुळे ते आपल्या अंगावरती उडतं. त्याच्यामुळे फुल पण जास्त पण तेल घ्यायचं नाहीये आणि एकदम कमी पण घ्यायचं नाहीये.
म्हणजे म्हणजे अर्ध्या कढईपर्यंत.
चकल्या खालून वरून, हा अर्धी कढई घ्यायची किंवा त्याला कमी घेऊ शकतात. चकल्या फक्त व्यवस्थित खालून वरून व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजे. खूप कमी घेतलं तर त्या नीट तळल्या जाणार नाही आणि ते मग तेच होईल का. आणि फुल जर गॅस ठेवला तर वरनं चकली तुमची तळलेली दिसेल पण आतमध्ये एकदम मऊ राहील ती किंवा पिठासारखी लागेल. मग ती चकली बिघडलीच, हा कुरकुरीतपणा येणार नाही आणि बिघडलीच असं होईल.
कुरकुरीत होणार नाही
त्याच्यामुळे तुटू पण शकते त्याच्यामुळे.
आणि तुटू पण शकते ना.
आणि त्याच्यात तेलही राहू शकतं आणि त्या पूर्ण ऑइली ऑइली होतात. आणि मग त्या जेव्हा आपण डब्यात भरू तर सर्व तेल असं खाली साचलेलं राहील आणि लवकर खराब होतं. जास्ती जर तेल त्याच्यात राहिलं तर लगेच तेलाचा वास येतो चकल्यांना आणि टाकून द्यायला लागतात, कारण ते लगेच खवट होतात. टाक असतो.
तर तुम्ही बघितलंच असेल की कसं आमचं जे काही नातं आहे दोन्ही जावांचं कसं आहे. तर तुमचं तुमच्या जावेबद्दल नातं कसं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही जावा जरी असलो ना तरी जावा कमी आणि फ्रेंड्स बहिणीच जास्त. आम्ही जर कधी कुठे बाहेर गेलो तर अक्षरशः समजा पार्लरमध्ये जरी गेलो ना तर पार्लरवाले पण आम्हाला विचारतात तुम्ही जावा आहेत का, तुम्ही तर बहिणी बहिणी वाटतात किंवा फ्रेंड्स वाटतात. तर त्याप्रमाणेच आम्ही राहतो घरामध्ये पण एकदम फ्रेंडली राहतो. असं कधी वाटणार नाही की आम्ही जावा आहेत म्हणून. दोघी जावा आहेत, ताई मोठ्या आहेत आणि मी लहान आहे. बट कनेक्शन एक असल्यामुळे ना माझ्या तोंडून कधी अहो जाहो असं निघत नाही. भरपूर वेळा प्रयत्न केलाय पण ते अरेतुरेच निघतंय. त्यामुळे तुम्हाला पण बोलण्यात वाटलं असेल की जाऊ आहे तर मग अरेतुरे का करते, तर त्यासाठी मी ते क्लिअर केलं. तर बघा तळायला टाकलेल्या आहेत आपल्या ज्या चकल्या आहेत या पद्धतीने तळल्या जात आहेत. आता पूर्ण तळून झाल्या ना का मग तुम्हाला शेअर करते. पूर्ण व्लॉग जर मी रेकॉर्ड करत बसले ना तर चकल्या आमच्या जागेवरच राहतील आणि दिवाळीपर्यंत आम्ही चकल्याच बनवत राहू. बघा या पद्धतीने जे काही आहे चकली तयार झालेली आहे. ठीक आहे, एकदम कुरकुरीत आणि स्वादिष्ट अशी चकली तयार झाली आहे. दोन किलोमध्ये एवढ्या परात भरून चकल्या ज्या आहेत त्या बनलेल्या आहेत. तर आजचा जो काही आमचा दिवाळी फराळचा व्लॉग होता तो कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Keep supporting. Bye.